अमोलचा खिचडी स्कॅम जे सांगितलं जातं ते एकदम चुकीचं आहे. तो खिचडी जम्बो हॉस्पिटलला पुरवठा करणारी जी कंपनी आहे ती संजय माशेलकरची, जो शिवसेनेचा सचिव आहे आता, त्या संजीव माशेलकर बरोबर सूरज चव्हाण आणि अमोल हे सप्लाय चेनमध्ये खिचडी जम्बो हॉस्पिटलला पुरवठा करण्यासाठी जी सप्लाय चेन लागते त्याच्यामध्ये काम करणारे होते. एक सामाजिक काम म्हणून ते करत होते. ते ज्या वेळेला जम्बोची कल्पना येण्या अगोदर आम जनतेला जी खिचडी द्यावी लागत होती ती खिचडी एक सामाजिक भावनेतून ते वितरित करत होते. आणि ज्यावेळेला जम्बो हॉस्पिटलची कल्पना आली तेव्हा पुष्कळ व्हेंडर लागले, मेडिकल स्टाफ लागला, डॉक्टर लागले, नर्स लागले, मेडिकल इक्विपमेंट, कॉट, त्याप्रमाणे खिचडीची गरज लागली. आणि ते टेंडर भरलं संजय माशेलकरनी. त्या कंपनीचा अमोल काय सूरज काय भागीदार नाही का मालक नाही. त्यांनी सप्लाय चेनमध्ये काम केलं एक सामाजिक भावनेतून. त्या कंपनीला कालांतराने मुनाफा झाला, प्रॉफिट झाला, त्याचं मानधन ह्या दोघांना दिलं गेलं चेकने. त्या दोघांनी ते इन्कम टॅक्सवरती लोड पण देखील केलं. पण देशामध्ये व्हेंडर लोक जे व्यवसाय करतात तो एक तो व्यवसाय होता, तो काय स्कॅम नव्हता. हा व्यवसाय केला त्यांनी. व्यवसाय होत नाही का देशात कुठे? आता हा व्हेंडर खिचडीचा आहे, सप्लायचा, बाकी पण व्हेंडर होते, त्यांनी पण बिझनेस केला, त्यांना सुद्धा प्रॉफिट झालं, प्रॉफिट त्यांनी वितरित करून घेतलं. तेव्हा हा काय स्कॅम नाही, मनी लॉन्ड्रिंग म्हणतात ती नाही. आणि ह्याची पूर्ण इन्क्वायरी झाली, कागदपत्र तपासले गेले, पूर्ण झालं. आता बॉल ईडीच्या कोर्टात आहे, त्यांनी ठरवायचं चार्जशीट लावायची का, कोर्टात जायचं का वगैरे. तेव्हा हा काही घोटाळा बिटाळा नाही आहे.
पण भाजपचेच नेते किरीट सोमय्यासारखे जी मंडळी आहेत ते सातत्यानं आरोप करतात, सातत्यानं सांगतात की एक प्रकारे खूप मोठा घोटाळा यामध्ये झालेला आहे. आज महायुतीमध्ये ते आहेत, तुमच्या सोबत आहेत, सहयोगी आहेत, तुमची काय प्रतिक्रिया?
किरीट सोमय्या ह्यांचा हा धंदाच आहे.
त्याला स्वतःला त्या मुलुंडमधून त्यांचा एक वामनराव परब म्हणून आमदार, अत्यंत लोकांशी जुळलेला, सायकलवरून प्रचार करायचा, सायकलवरून लोकांना भेटायला जाणारा असा एक RSSच्या वृत्तीचा वामनराव परब, त्याचं तिकीट कापलं आणि हा किरीट सोमय्या डोक्यावरती बसला. आमदारकी म्हणून तिथेही यशस्वी झाला नाही. खासदार म्हणून त्यावेळेला असंच स्कॅन्डल काढणं, हे करणं, हे धंदे त्याचे. आणि आता घोटाळा घोटाळा म्हणून एकेकांचं नाव घेता काहीतरी कागदपत्र आणतो, खोटं नाटं अनाउन्समेंट करतो आणि ईडीला ॲक्शन घ्यायला लावतो. आता ईडीचं भाजप जे काय करते ना, ते लोकांना आता कंटाळा आलेला आहे, लोक भडकलेली आहेत, हे त्यांना कळत नाही. ईडीचं प्रेशर आणून एखाद्याला नमवायचं, आपल्याकडे आणायचं, हे प्रकार बीजेपी जर करत राहिली तर त्यांना भविष्यामध्ये त्रासदायक होणार आहे.
पण वायकरांबाबतही असंच काहीसं झालेलं दिसतंय. त्यांच्यावरही दबाव होता, चौकशी सुरू होती, आज पक्षात आले, उमेदवारी जाहीर झाली. असं म्हटलं जातं की त्यांची इच्छा नव्हती लोकसभा लढण्याची.
म्हणजे त्यांच्यावरती जे आरोप आहेत त्याचे कागदपत्रे त्यांनी सांगितली, सुप्रीम कोर्टापर्यंत गेला, इथून क्लिअर चीट मिळाली, EOWचं ईडीचं जे आहे ते सुद्धा सी समरी झाली, हे सगळं झालं ना. म्हणजे नव्हतंच त्यांच्यावरती आणि आता त्यांच्यावरती ते दाखवलं गेलेलं आहे.
मग विरोधक हेच म्हणतायत की आरोप केले जातात, चौकशी होते आणि नंतर क्लीन चिट मिळते भाजपमध्ये किंवा महायुतीत गेल्यानंतर. एक प्रकारे वॉशिंग मशीनमध्ये काय धुतले जातात की काय असा प्रश्न ते करतायत.
असं मी नाही म्हणणार, कळले की नाही, पण हा प्रकार चुकीचा आहे, देशामध्ये चाललाय तो. हा मारक आहे भाजपला. भाजपचं बाकी सगळं व्यवस्थित चालू आहे पूर्णपणे देशामध्ये. 370 कलम हटवलं, 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आणतायत, तुमचं
राम मंदिर आहे.
नागरिकत्व सुधारणा कायदा आणलाय त्यांनी, राम मंदिर आणलंय, कळले की नाही, ट्रिपल तलाक, 20Gचं अध्यक्षपद देशाला मिळालं.
बरोबर.
हे सगळं चांगलं चालू आहे. म्हणजे हिंदू धर्मासाठी, सनातन धर्मासाठी चांगलं काम चालू आहे त्यांचं. त्याच्यामुळे लोक त्यांच्या बाजूने उभे राहणार निवडणुकीत, पुन्हा मोदी पंतप्रधान होणार.
ईडीची आवश्यकता नाही.
हा, त्याच्यामुळे ईडी वगैरे या सगळ्या गोष्टी करू नये भाजपने.